डॉक्टर म्हणतायत तीन चार महिने आरामाची गरज आहे मला. पण खरं बघायला गेलं तर आज ओबीसीवर हे असं काही होत असताना बघून मला काही राहवलं नाही आणि मी सरळ संभाजीनगरवरनं थेट या कार्यक्रमामध्ये आलो. खरं बघायला गेलं तर माझ्यामध्ये एवढी जी एनर्जी आहे, एवढी ती उत्स्फूर्तता आहे, ही फक्त आणि फक्त सरांकडे बघून येते. कारण गेली चार ते पाच वर्ष झालं या हरामखोराच्या विरोधात सर एकदम ढाल बनून तुमच्या आमच्यासाठी काम करतायत. आणि सरनं मला सुरुवातीला सांगितलं होतं, पवन ह्या लढ्यात ही लढा काही सोपा नाही म्हणले. मी सर सोबत असतो, मला माहिती आहे सरला प्रत्येक वेळेस काय काय त्रास होत आहे काय नाही ते. पण मी ह्याच्या अगोदर पण सांगितलं होतं आणि आता पण सांगतो, सर मला तुमची सावली म्हणून प्रत्येक ठिकाणी बोलतात, ओळखतात, पण मी अजून एकदा सांगतो सर, तुमची सावली म्हणतात ना, सावली कधी साथ सोडल, पण हा Pavan Karwar उभ्या आयुष्यात तुमची साथ सोडणार नाही. हा शब्द सुद्धा सांगायला मी कमी पडणार नाही. बोलण्यासारखं खूप आहे, मी इथून जर बोललं तर आग लावू शकतो एवढी ताकद, कारण मी काय कच्च्या गुरुचा चेला नाही काय. कारण जे माणूस हाके सरासोबत राहते ना ते काय कच्च नसते. सर म्हणतात ना मला मारलं मला मारलं, सर मी एक सांगतो, मला काही एक दोघांना मारलं असतं तर मी म्हणलं असतं मला मारलंय, दोन चार जणांना म्हणलं असतं तर मला वाटलं असतं मला मारलंय, पण मला मारण्यासाठी त्या हरामखोराला शंभर ते दोनशे जण बोलावे लागले. याच्या याच्यामुळं मला तुम्हाला सांगतोय, तुमच्यासारखी गांडूची अवलाद मी कधी बघितली नाही. आणि सर मी एक गोष्ट बोलतो, सर भलेही सुरुवात त्यांनी केली असेल बरं, पण याचा शेवट Pavan Karwar करणार बरं काय. आणि मी कालच ना का प्रशासनाला, पोलीस अधिकारी आहेत तिथले, मी त्यांना सांगितलं काय झालं, मला त्यांनी सांगितलं अजून काही तुमचे जे मारणार आहेत ते काही सापडले नाहीत. मी बी त्याच्यातलाच आहे, मला सुद्धा माहित आहे, गधा अगर घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या. असं काम इथल्या प्रशासनाचं झालंय. काय कसे सापडत नाही, कोण कसं सापडत नाही. पण मी त्यांना सांगितलं होतं, मी दवाखान्यातून डिस्चार्ज घेण्याच्या अगोदर जर ते सापडले तर बरं होईल, आता तुम्ही जरी कारवाई केली नाही तर पुढली उर्वरित कारवाई मला करावी लागल. कारण आम्ही काय, मी परत सांगतो, मी जातीनं धनगर आहे आणि धनगर हा कधीच मागं हटत नाही. अहो या लढ्यामध्ये, हे लढा म्हणजे ओबीसीचा लढा म्हणजे तुम्हाला काय पोरखेळ वाटला काय? याच्यासाठी रक्त सुद्धा सांडावं लागेल आणि रक्त सांडण्यासाठी एकटे हाकेसर येणार नाहीत, तुम्हाला सुद्धा तेवढ्या ताकदीनं रोडवर यावं लागेल, तर आणि तरच हे नीट होणार आहे. नसता हे काय असे काय गुमानणारे नाहीत. आणि बीजेपी वाले काय म्हणतात, आमचा डीएनए, आताच आमच्या सरांनी सांगितलं, आमचा डीएनए बीजेपी वाले म्हणतात ओबीसीचा आहे, पण मी माझ्या इथून सगळ्या समाज बांधवाला सांगतो, तुमचा आमचा डीएनए काय हे एकदा ह्या सरकारला दाखवून दिल्याशिवाय तुम्ही आम्ही काय शांत बसणार नाहीत. त्याच्यामुळं आता मला पायाला त्रास त्रास व्हायलाय काय, मी फक्त जाता जाता एवढंच तुम्हाला सांगतो, ज्या ताकदीनं तुम्ही आता इथे जमलात ना त्या ताकदीनं हाके सरला, त्या ताकदीनं वाघमारे सरांना, या दोघांना तुम्ही साथ द्या. आणि मला एक म्हणायचंय, हे हे दोघं त्या सगळ्या मराठ्याला पुरून उरणाऱ्या मधले आहेत, ह्याला सुद्धा मी काही कमी पडणार नाही. त्याच्यामुळे सर मला तुम्हाला एक सांगायचंय, आता या सभा हे ते वाघमारे साहेब, या सभा हे ते आता खूप झाल्या. आता ओबीसी समाज वाट बघायला तुमच्या दोघांच्या आदेशाची की तुम्ही कधी म्हणतात चला मुंबईला. अहो ते तरी नाही का, ते नुसते जाऊन मुंबईला हागून खळं केलं त्यांनी. काय आपण जाऊन काय तमाशा करणार आहेत एकदा या सरकारला दाखवून देऊ आणि तर आरण तरच हे मराठा समाज वटणीवर येईल, त्याच्याशिवाय हे काही हे काही वटणीवर येणार नाहीत. त्याच्यामुळं मी जाता जाता एवढं सांगतो, तू माटी का लाल है कोई कंकड़ या धूल नहीं, तू माटी का लाल है कोई कंकड़ या धूल नहीं, तू समय बदल के रख देगा इतिहास लिखेगा भूल नहीं. एवढं सांगतो आणि मी माझं लांबचं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पवनजी.